एकलहरे, तालुका आंबेगाव येथे राहत असलेले अपूर्व उर्फ अक्षय भरत शेलार यांच्या बंगल्यासमोर बिबट्याने कंपाऊंडवरून उडी मारून बंगल्याच्या आवारात प्रवेश करून त्यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला केला. जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये पाळीव प्राण्यांवर बिबट्यांचे सातत्याने हल्ले होत आहे. या दोन्ही तालुक्यात बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे तेथे बिबट्याचा वावर पाहायला मिळत आहे. दरम्यान जुन्नर तालुका पर्यटन तालुका घोषित झाल्यानंतर तसेच बिबट सफारी होणार असल्याची घोषणा सरकारच्या वतीनं यापूर्वीच केली आहे. याशिवाय बिबट सफारी जुन्नर तालुक्याच्या उत्तर भागात म्हणजेच आंबेगावन येथे प्रस्तावित असून तेथे शासनाच्या वतीनं सर्वेक्षण देखील करण्यात आले आहे. मात्र बिबट सफारी अद्याप कागदावरच आहे. त्यामुळे तत्काळ बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Zanzavat news.